नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्याच्या पूर्वेकडील किनीकऱ्यात भागातील लक्ष्मी टेकडीच्या पायथ्याशी वसलेले गाव म्हणजे मलतवाडी होय. चंदगड तालुक्यातील ह्या मलतवाडी गावची एक वेगळी ओळख आहे, ती म्हणजे सुशिक्षित गाव अशी आहे. कारण याच गावाने प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, प्राध्यापक, यशस्वी उद्योजक, व्यावसायिक, शिक्षक, मोठमोठ्या कंपनीचे सीईओ, कृषी क्षेत्रात अधिकारी, सैन्य दलात सैनिकापासून ते वरिष्ठ अधिकारी असे सर्वच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात विविध कार्यात अग्रेसर असणाऱ्या व्यक्ती निर्माण केल्या. या सर्व निर्मितीचे प्रमुख केंद्र म्हणजे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय मलतवाडी हे होय. आपले शिक्षण घेऊन सर्व क्षेत्रात अग्रेसर राहत आपल्या शाळेचे तसेच गावचे नाव साता समुद्रापार पोहोचविणाऱ्या या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकत्याच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपण ज्या शिक्षकांच्या शिकवण्यातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झेप घेतली, त्या शिक्षकांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याचे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हे भाव दिसत होते. 1982 ते 83 बॅचच्या इयत्ता सातवीतील जवळपास 46 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी ह्या मेळाव्याला आपली उपस्थिती दर्शवली होती. पांढरे शुभ्र शर्ट, निळी पॅन्ट हा विद्यार्थ्यांचा गणवेश, तर फिकट पिवळी साडी नेसत विद्यार्थिनी विद्यालयाचा परिसर अगदी फुलून गेला होता. त्यावेळच्या वर्ग शिक्षक 92 वर्षाचे मारुती पाटील, 88 वर्षाचे साळुंके, 86 वर्षाचे तुकाराम पाटील, जोशीलकर, MY Patil, AY Sundkar तसेच उपस्थित सर्व शिक्षकांचे माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करत स्वागत केले. त्यामुळे वय झालेले शिक्षक तसेच उपस्थित सर्वच जण भारावून गेले. शिक्षकांनी तसेच माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. 42 वर्षानंतर एकत्र भेटणाऱ्या प्रत्येकाने भावनिक होऊन आपुलकीने एकमेकांची चौकशी केली. हा माजी विद्यार्थी मेळावा पार पाडण्यासाठी मेहनत घेतलेल्या KM Patil, SR Patil, doctor Anil Patil, Wakoji Patil, MD Patil, Netaji Patil, Namdev Patil, Maruti Patil, Parasram Jattewadkar, Ramesh Patil, Jaywant Patil, Suresh Patil यांचे सर्वांनी कौतुक करत आभार व्यक्त केले.